नमस्कार मित्रांनो, पहिली मोठी बातमी आहे क्रिकेटमध्ये झालेल्या क्रेझी कोइन्सिडन्सबद्दल. साऊथ आफ्रिकेचा स्पिनर Samsi आणि इंडियन बॉलर jasprit bumrah यांच्या करिअरच्या स्टॅटिस्टिकमध्ये समानता आहे. याबद्दल Samsiने सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर एक पोस्ट शेअर केली, जिथे त्याने लिहिलं की फन फॅक्ट, jasprit bumrah आणि मी दोघेही पण सेम टी ट्वेंटी मॅचेस खेळलो. गेममध्ये एक्झॅक्ट सेम नंबर चेंडू टाकले आणि नेमकं सेम नंबर ऑफ विकेट पण घेतलंय. हा खरंच मोठा योगायोग आहे. Well, talking about the next news, पुढची बातमी आहे इंग्लंड विरुद्ध वेस्ट इंडिजमध्ये झालेल्या टी ट्वेंटी सिरीजबद्दल. काल रविवारी सिरीजचा शेवटचा सामना झाला, पण पावसामुळे तो सामना पूर्ण न झाल्या कारणाने मॅचचा निर्णय झाला नाही. पण इंग्लंड सिरीजमध्ये तीन मॅच जिंकले असल्या कारणाने सिरीजचा फायनल रिझल्ट तीन एक असा झाला. त्यामुळे इंग्लंड ही पाच मॅच टी ट्वेंटी सिरीज जिंकली. पुढच्या अपडेटकडे वळूया. तुम्हाला माहित आहे का की बॉर्डर गावस्कर ट्रॉफीमध्ये सर्वात जास्त रन्स कोणाचे आहेत? लवकरच इंडिया ऑस्ट्रेलियासोबत बॉर्डर गावस्कर ट्रॉफीमध्ये पाच टेस्ट मॅच खेळणार, त्यामुळे हे जाणून घेणे थोडे इंटरेस्टिंग आहे. तर बॉर्डर गावस्कर ट्रॉफीमध्ये आतापर्यंत सर्वात जास्त रन्स सचिन तेंडुलकरचे आहेत. त्यानंतर व्ही एस लक्ष्मण, राहुल द्रविड, चेतेश्वर पुजारा आणि पाचव्या नंबरवर किंग कोहली. वेल, कोहली जर येत्या सिरीजमध्ये चांगला खेळला तर तो पुजाराला रन्समध्ये मागे काढेल, कारण त्यांच्यामध्ये रन्स डिफरन्स खूप कमी आहे. पण द्रविड आणि व्ही एस लक्ष्मणचं रेकॉर्ड मोडू शकेल का हे बघणं येत्या सिरीजमध्ये खूप इंटरेस्टिंग असेल. शिवाय सचिनचे रेकॉर्ड मोडणे येत्या सिरीजमध्ये मोडणं थोडं अवघड असेल, कारण त्याच्यामध्ये रन डिफरन्स जवळपास एक हजार रन्स आहे आणि पाच टेस्ट मॅच सिरीजमध्ये हे करणं थोडं फार कठीण आहे. बॉर्डर गावस्कर ट्रॉफीबद्दल बोलतच आहोत तर पुढची अपडेट KL Rahul बद्दल आहे. बॉर्डर गावस्कर ट्रॉफी सिरीज जी बावीस नोव्हेंबरला सुरू होईल, तर सिरीज सुरू होण्या अगोदर भारताला दोन मोठे इंजरी धक्के बसले होते, ते म्हणजे KL Rahul आणि शुभमन गिलची इंजरी. तुम्हाला माहित नसेल तर शुक्रवारी प्रसिद्ध कृष्णाच्या शॉर्ट बॉल त्याच्या उजव्या एल्बोला लागलेला, त्यामुळे तो ग्राउंडच्या बाहेर गेलेला. त्यामुळे तो येत्या टेस्ट मॅच मध्ये उपलब्ध असेल का नाही हा मोठा प्रश्न होता. Well, K L Rahul fit and fine आहे अशी अपडेट बीसीसीआय कडून आली आहे. बीसीसीआयने एक व्हिडिओ शेअर केला, त्यात त्याने हे सांगितलं, ज्यात फिजिओ सांगतो की from a medical point of view he is absolutely fine. वळूया पुढच्या अपडेटकडे. पुढची अपडेट आहे ती म्हणजे बॉर्डर गावस्कर ट्रॉफीमध्ये कॅप्टन कोण राहणार. वेल, तुम्हाला माहीतच असेल की रोहित शर्माला मुलगा झाला, त्यामुळे कदाचित तो फर्स्ट टेस्ट मॅचला उपलब्ध नसेल अशी आशंका आहे. त्याशिवाय जसप्रीत बुमराहला टेस्टचा कॅप्टन करा अशी मागणी बऱ्याच दिग्गज प्लेअरकडून आली आहे. त्यातच हरभजन सिंगचे म्हणणे आहे की पूर्ण सिरीजला एकच कॅप्टन ठेवा आणि तो म्हणजे jasprit bumrah. या व्हिडिओमध्ये एवढंच. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आम्हाला नक्की सबस्क्राईब करा.